नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व शेतकरी मित्रांना सुप्रभात. शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज पुणे गुलटेकडी येथे कांदा बाजारभावामध्ये थोडीशी घसरण ही पाहावयास मिळालेली आहे. पुणे गुलटेकडी येथे आज सत्तर प्लस कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये big extra super V I P क्वालिटीच्या कांद्याला चार हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव हा मिळालेला आहे. तर V I P number one क्वालिटीचे कांदे चार हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला चार हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर ॲव्हरेज क्वालिटी कांदे चार हजार रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. मिडियम साईज क्वालिटीच्या कांद्याला तीन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे आणि गोल्टा गोल्टी कांदे तीन हजार आठशे रुपयांपासून तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी येथे विकले गेलेले आहेत. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.